Niphad तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत हे 14 डिसेंबरला होणार आहे. लासलगाव हे कांदा बाजारपेठ म्हणून टमाटा आणि भाजीपाला आशिया खंडात नावाजलेल्या गावातून भुजबळ यांच्या मतदारसंघातील महत्त्वाचं गाव आहे. माजी आमदार कल्याणराव पाटील, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील, जिल्हा परिषद सदस्य DK Jagtap, नामकोचे संचालक प्रकाश दायमा आणि उद्योजक संतोष फलोड या प्रमुख नेत्यांचं वर्चस्व या गावात असून तरुण मंडळी राजकारणात सक्रिय होण्याच्या तयारीत आहेत. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीचं निवडणुका तातडीनं घेण्याबाबत शासनाच्या हालचाली सुरू झाल्यानं राजकारणाची पंढरी असलेल्या निवडणुकांचा ज्वर वाढतच आहे. जानेवारीत निवडणुका होणार असल्याची शक्यता असून लासलगावसह 64 ग्रामपंचायतींचा रणसंग्राम होणार आहे. त्यामुळे थंडी में गर्मी का एहसास अशी परिस्थिती आता इथे आहे. गल्लीबोळात, चौका चौकात मतदारांचा निवडणुकीसाठी गप्पांचा फड रंगतोय. मतदारांना आकर्षित करण्यासाठी क्लुप्त्या घडवल्या जात आहेत. निवडणुकांच्या गप्पांचे फड सध्या सर्वत्र दिसत आहेत. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.